आजची ठळक बातमी. समृद्धी महामार्ग बाधित अंदाड येथील शेतकऱ्यांनी दिला उपोषणाचा इशारा. गेली कित्येक वर्ष सन 2017 ते 2025 पर्यंत समृद्धी महामार्ग भूसंपादनाचा मोबदला मिळावा म्हणून अंदाड येथील 7 शेतकरी आजतागायत झगडत आहेत. गुलाब मंगल भोईर, बेबीबाई पवार, सविता काशीनाथ भडांगे, पूनम पंढरीनाथ मोगरे, जयराम नाथा गडगे, यशवंत सीताराम पंडित, नीराबाई चिमन भेरे या शेतकऱ्यांनी समृद्धी बाधित जमिनीचा मोबदला पत्राद्वारे तहसील कार्यालय शहापूर, उपविभागीय अधिकारी भिवंडी, जिल्हाधिकारी ठाणे यांच्याशी संपर्क करून नावावर असणाऱ्या जमिनी सरकारी करून मोबदला दिला नसल्याने या बाधित शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेऊन शहापूर तहसीलदार यांना निवेदन देऊन 1 मे रोजी समृद्धी महामार्ग हायवे येथे उपोषण करण्याचा इशारा दिला आहे.
जमीन दिलेली आहे, त्याबद्दल आपला मोबदला मिळाला नाही, त्याबद्दल काय सांगाल आपण?
नाही मिळाला. आम्हाला मिळायलाच पाहिजे ना. 7 वर्ष झाले आम्ही वाट बघतो, पण अजून आम्हाला मिळालीच नाही. 1 तारखेपासून या झालेला चालू समजुती, त्याच्याखाली आम्हाला जीवच द्यायला लागेल. आता मारणं कशी चालली आणि झटक्याची मी मेले मग काय पाहिजे त्याचा?
आपण गडगे, आपण काय सांगाल त्या संदर्भात?
2017 आपण सुरुवातीला समृद्धी महामार्ग जेव्हा नव्हता त्यावेळेपासून आज तागायत आम्ही शासन दरबारी सर्व पुरावे सादर करून सुद्धा 54-55चे उतारे ते आत्तापर्यंत सर्व आम्ही पेपर गव्हर्नमेंट समोर सादर केलेले आहेत आणि गव्हर्नमेंटने आम्हाला प्रत्येक वेळेस टोलवाटोलवीची उत्तर दिली. यामध्ये 7 शेतकऱ्यांपैकी 2 शेतकऱ्यांची या धक्क्याने मृत्यू झाले. आता उर्वरित शेतकरी सुद्धा 1 मे रोजी आत्मदहनाचा प्रयत्न त्या ठिकाणी मोबदला नाही मिळाला तर त्या ठिकाणी उपोषण करणारे समृद्धी महामार्गाच्या टोल नाका या ठिकाणी कोडघर या ठिकाणी तरी या संपूर्ण शेतकऱ्यांना, गरीब कुटुंबातील विधवा महिलांना शासनाकडून न्याय मिळावा अशी एक नम्र विनंती करत आहे.
बाबा, आपण काय सांगाल?
तर मी असं म्हणतोय का मी हिरू पंडित, मी अपंग शेतकरी आहे. 15 सालापासून आम्ही त्या जमिनीचा पाठपुरावा करतो. आकारी पडीत तर आम्ही सरापुरावा भरलेलो आहे, सर्व काय केलेलं आहे. शासन दरबारी आता पण सर्व कागदपत्र मी सादर केलेले आहेत. कलेक्टर साहेबांकडे पोचवले कागदपत्र, तरी कुठं काय आम्हाला न्याय मिळत नाही. तरी आम्हाला आकारी पडीत जमीन आमच्या नावे करून मिळावी. मी अपंग हिरू कातर पंडित असं माझं नाव आहे.
आता या सर्व.